नेतृत्व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्यात.
दादा पवार साहेब यांचं मी पहिला मिरज नगरीत सहर्ष स्वागत करतो. आज एक ऐतिहासिक क्षण आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण आजी माजी नगरसेवक एकत्र येऊन माननीय माजी महापौर किशोरदादा जामदार.
ते आम्ही कधी विसरू शकत नाही. त्या पूर्वी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब या सगळ्या जिल्ह्याचे नेते होते, स्वर्गीय वसंतदादा पाटील होते, त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटील होते, अनेक मान्यवर त्या बाबतीमध्ये होते. इव्हन पतंगराव कदमांनी इथलं नेतृत्व केलं, आर आर पाटलांनी इथलं नेतृत्व केलं, राजारामबापू पाटलांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं. अनेक दिग्गजांनी त्या जिल्ह्याला आपल्या आपल्या परीनं नेतृत्व देण्याचं काम केलंय. त्या सर्वांचा मी आदर करतो, त्या सगळ्यांचा त्यांच्या पुढं अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण करतो. आणि त्यांचं सगळ्यांचं जे काही अधुरं राहिलेलं स्वप्न आहे ते पुढं नेण्याच्या करता एकमेकाची उणी दुणी न काढता त्याच्यातून आपल्याला चांगलं जे काही साध्य करता येईल ते साध्य करण्याच्या करता आम्ही सगळेजण जीवाचं रान करू, अशा पद्धतीची ग्वाही आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देईन. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुमच्या माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला हे किंवा राजकारणाला, समाजकारणाला सुसंस्कृत चेहरा दिलेला आहे. त्यांनी रचलेल्या पायावर तुम्हाला मला आधुनिक प्रगत पुरोगामी महाराष्ट्र हा उभा करायचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या ज्या जडणघडणीचं मोलाचं योगदान झालेलं आहे, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय जो सहभाग दाखवलेला आहे. आता आपण नवीन पिढीनं देखील त्यामध्ये त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे, आम्ही आमची जबाबदारी पार पाडू. माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या तरुण तरुणींनी त्यांची जबाबदारी पार पाडण्याच्या करता आम्ही तुमच्या पाठीशी सर्व जण ताकदीनं उभं राहू, सगळे काही गोष्टी तुमच्याकरता करू, हा विश्वास मी आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं देतो. बरेच निवेदन आलेली आहेत, पुढे जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या पण निवडणुका आहेत. आता सध्या निवडणुकीचा काळ आहे. इतके दिवस आमच्या निवडणुका झाल्या, आम्ही खासदार झालो, आमदार झालो, मंत्री झालो, उपमुख्यमंत्री झालो, अनेक पदं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना मिळाली, परंतु जो स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. इथं शिवाजीराव नाईक बसलेत, ते देखील स्थानिक स्वराज्य संस्थेतनंच या सांगली जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. या अनेक दिग्गजांनी तशा पद्धतीनं काम केलं. ह्याच्यातनंच उद्याचा नेता तयार होतो, ह्याच्यातनंच उद्याचा आमदार, खासदार, मंत्री, राज्यमंत्री तयार होतो. आणि त्याच्यामुळं ही एक तुम्हाला चांगल्या प्रकारची संधी आलेली आहे. मी पुन्हा सांगतो, सगळ्यांना तिकीट देऊन आम्ही तुम्हाला खुश करू शकत नाही, परंतु ज्यांचं इलेक्टिव्ह मेरिट त्या त्या प्रभागामध्ये असेल त्याबद्दल मी या सगळ्या मान्यवरांशी चर्चा केलेली आहे. त्या चर्चेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिथं आपली आपली भूमिका बजावेल, त्याबद्दल तिळमात्र शंका कुणी मनामध्ये बाळगू नका. आणि हे सगळं झाल्यानंतर त्याच्यातून इतर जे काही मंडळ असतात, इतर कमिटी असतात, त्याच्यामध्ये अध्यक्षपद असतं, उपाध्यक्षपद असतं, कुठं सदस्यपद असतं, सी पी डी सीमध्ये पद असतात, त्या वेगवेगळ्या पदावर तेवढ्याच तोडीच्या कार्यकर्त्याला जर थांबावं लागलं तर तिथं काही प्रमाणात माझ्या लाडक्या बहिणींना आणि इतर कार्यकर्त्यांना तिथं पण सामावून घेण्याचा प्रयत्न आणि काम हे आमच्याकडनं होईल, त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा त्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण प्रचंड संख्येने इथं उपस्थित राहिला, आपल्याला पण मी धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता दादांचा
काँग्रेस पार्टीचा अरे एकच वादा.
आदरणीय नामदार हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून पुष्प वाहून थांबा, मध्ये थांबा.
अजितदादा आगे बढ़ो. आपले लोकप्रिय राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय दादांचं आगमन झालेलं आहे.
मंगलदीप प्रज्वलित करण्यात येतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी या कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात होईल. एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना वंदन आणि दीपप्रज्वलन करून आपल्या मेळाव्याची सुरुवात. सुस्वागतम. आदरणीय नामदार अजितदादा, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष.
अजितदादांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरात आपण दादांचं स्वागत करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल. करण जामदार माजी नगरसेवक स्वागत करतील. करण जामदार.